नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जव्हार एसटी आगारासाठी नवीन बसेस मिळणार आहेत, त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड तालुक्यातील नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीसाठी जव्हार एसटी आगारावर अवलंबून राहावं लागतं. मात्र काही महिन्यांपासून या बसेसच्या दुरावस्थेमुळे प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. खिडक्या, आसने तुटलेली आहे, त्याबरोबरच बसेसची गळकी छपर, पाणी साचणं, टायर पंक्चर होणं अशा अनेक तक्रारी सतत समोर येत होत्या. दळणवळणाच्या महत्वाच्या या सेवेसाठी राज्य परिवहन महामंडळानं जव्हार आगाराला दहा नवीन बसेस आता देण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये एक फेब्रुवारीला आमदार हरीशचंद्र भोईर यांच्या हस्ते या बसेसचं उद्घाटन झालं आणि त्यातील सहा बसेस लांब पल्ल्याच्या फेऱ्यांसाठी वापरण्यात येणार आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या पालघर विभागाकडून शंभर नवीन बसेस मागवण्यात आलेल्या असून दुसऱ्या टप्प्यात आणखी दहा बस या आगारात येणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना आगामी काळात दिलासा मिळणार आहे. नाशिकमध्ये सत्तावीस नवीन सिग्नल यंत्रणा प्रस्तावित आहेत. वाहतूक कोंडी त्यामुळे दूर होणार आहे. नाशिक शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस आयुक्तालयानं महापालिकेला सत्तावीस नवीन सिग्नल यंत्रणा उभारण्याची सूचना दिली आहे. या सिग्नलच्या प्रस्तावित ठिकाणांमध्ये बळी मंदिर चौक, जत्रा हॉटेल चौक, अमृतधाम चौक, अशोक स्तंभ, मायकोसायकल, Ambad, Nashik road, Deolali camp, college road, Pawan Nagar आणि अन्य महत्वाच्या ठिकाणांचा समावेश आहे. शहराच्या वाढत्या वाहतूक समस्या आणि आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या सिग्नल यंत्रणांचा समावेश महत्वाचा ठरणार आहे. नाशिकमधील निलगिरी बागेच्या मैदानावर एका टोळक्यानं श्याम राजू कुचेकर याला शुक्रवारी सायंकाळी बेदम मारहाण केली. श्यामला उसो उसनेवार दिलेले शंभर रुपयांच्या बदल्यात पैसे मागितल्याचा राग मनात धरून या टोळक्यानं त्याला लाथाबुक्क्यांसह बांबून मारलं, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी यामध्ये सुनील मोरे, रोहित धुळे, सचिन काळे, सागर भोसले आणि इतर सहा संशयितांना अटक केली. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वी श्यामवर चोरीचे तीन गुन्हे दाखल होते. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाले की छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे पीएचडी तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण सात हजार संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. अठरा मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग, तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री पीएचडी तज्ज्ञ यांना सात चार दोन शून्य आठ चार तीन सात शून्य नऊ या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. लोकसभेमध्ये पीक विमा योजनेतील भ्रष्टाचारावर आज प्रश्न विचारत खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून चौकशीचं आश्वासन घेतलं. महाराष्ट्राचे कृषी मंत्री पाचशे कोटींच्या भ्रष्टाचाराची कबुली देत असून भाजप आमदार सुरेश धस यांनी पाच हजार कोटींचा घोटाळा असल्याचा दावा केलाय. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. नेरळ येथील स्विमिंग पूलमध्ये बुडून चार वर्षीय आयाश निंबाळकरचा मृत्यू झालेला आहे. तो आपल्या आईसोबत फिरण्यासाठी नेरळ इथे आला होता. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास आयांश स्विमिंग पूल जवळ गेला आणि पाण्यात बुडाला. आईनं शोध घेतल्यावर मुलगा पूलमध्ये आढळला. त्याचा गुदमरून मृत्यू झाल्याचं प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं Facebook, Instagram, Twitter account follow करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.